मी जेनझी, तर थोडं समजून घ्या. जेनझीच्या मनातली ही थोडी लिहिलेली कविता आहे. तर सध्या लग्नाचा सीझन सुरू आहे आणि त्यामध्येच मी मंगेश पाडगावकर यांची एक कविता वाचली की मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. तर या कवितेमध्ये एका मुलाच्या मनातील भावना कवींनी सांगितल्या आहेत. त्याच अनुषंगाने मी सुद्धा एका मुलीच्या मनातील भावना लिहिण्याचा प्रयत्न केले आहे. तर या कवितेचं शीर्षक आहे परफेक्ट आणि करेक्ट. मी कुठे म्हणाले परफेक्ट मिळावा, मी कुठे म्हणाले परफेक्ट मिळावा, फक्त जरा करेक्ट मिळावा. टॉल, डार्क अँड हँडसम नसला तरी चालेल, टॉल, डार्क अँड हँडसम नसला तरी चालेल, पण शांत, समंजस आणि रुबाबदार असावा. एकतर अबोल नाहीतर नुसताच बडबडणारा नसावा, एकतर अबोल नाहीतर नुसताच बडबडणारा नसावा, मात्र थोडं ऐकून आणि थोडं समजून घेणारा असावा. मी कुठे म्हणाले परफेक्ट मिळावा, फक्त जरा करेक्ट मिळावा. जितका टेकसॅवी तितकाच आध्यात्मिक असावा, जितका टेकसॅवी तितकाच आध्यात्मिक असावा. खूप हुशार खूप चतुर नसला तरी चालेल, खूप हुशार खूप चतुर नसला तरी चालेल, पण माणसं जपणारा आणि माणुसकी जाणणारा असावा. मी कुठे म्हणाले परफेक्ट मिळावा, फक्त जरा करेक्ट मिळावा. मालिकेतील नायकासारखा केवळ संकटावेळी धावणारा नको, मालिकेतील नायकासारखा केवळ संकटावेळी धावणारा नको, तर माझीच सावली होऊन कायम सोबत करणारा हवा. ब्रेकअप, पॅचअप या व्याख्या फक्त माहिती म्हणून हव्या, ब्रेकअप, पॅचअप या व्याख्या फक्त माहिती म्हणून हव्या, पण आयुष्यातील तत्व मात्र सात जन्माचं पाळणारा हवा. म्हणूनच म्हणूनच मी कुठे म्हणाले परफेक्ट मिळावा, फक्त जरा करेक्ट मिळावा. अट्टाहास असा नाही की स्वप्नातील राजकुमारासारखाच असावा, अट्टाहास असा नाही की स्वप्नातील राजकुमारासारखाच असावा, नाकी डोळी तसा ठीक, पण स्वभाव मात्र गोड साखरेसारखा असावा. मी कुठे म्हणाले परफेक्ट मिळावा, फक्त जरा करेक्ट मिळावा. आणि आता हे शेवटचं, खूप पर्याय असतानाही त्याला मात्र माझ्या कवितेचं व्यसन असावं, खूप पर्याय असतानाही त्याला मात्र माझ्या कवितेचं व्यसन असावं. भौतिक गोष्टीत तडजोड चालेल, भौतिक गोष्टीत तडजोड चालेल, पण माणूस म्हणून त्यांना नंबर वन असावं. चला, फार झाल्या अपेक्षा, आता या अपेक्षांना जुळणारा थेट मिळावा. चला, फार झाल्या अपेक्षा, आता या अपेक्षांना जुळणारा थेट मिळावा. देवा ऐकतोय ना, देवा ऐकतोय ना, मी नाही म्हणाले की परफेक्ट मिळावा, मी नाही म्हणाले की परफेक्ट मिळावा, फक्त जरा करेक्ट मिळावा, फक्त जरा करेक्ट मिळावा.